याच्यासाठी लढणार कोण? हे समजून घेणार कोण? काय डी पी आर सोडून
खाजगी क्षेत्रात घातलाय रस्ता.
हे तर आता व्यक्तिगत आहे ना रे तुझं.
नाही नाही, व्यक्तिगत नाही.
बारामती ॲग्रो याने काय तुझ्या शेतात रस्ता टाकला?
हो, शेतात शेतात.
कोणाचा आहे बारामती ॲग्रो?
पवारांचा आहे.
पवारांचंच आहे. घ्या, हे मेला आता. मत ते त्या मग पवारलेच मारले असेल.
दादागिरी करतात ते. वा- वाद पहिल्यापासून चालू आहे त्याचा.
हा, हे या शेतकऱ्याचा डी पी आर सोडून प्राजिमा चौऱ्याऐंशी हा रस्ता गावठाणात घालून शेतकऱ्याच्या शेतात घातलाय. पवार आहे. हे पवार इकडे आहेत, हे तिकडे आहे. थांबवला का? हा, या तहसीलदार जर ऐकत नसन तर तू सत्तेच्या मतानं ऐक, आम्ही सत्याच्या बाजूने उभं राहू. तुझा पूर पांग फेडल्याशिवाय राहणार नाही. आजकाल अधिकारी हे साले सत्तेतले पक्षाचे झालेले आहे, अर्ध्याधिक हरामखोर आहे.
तहसीलदार ऐकत नाही.
हा, ते आहे, ते आहे.
भाऊ आहे, भाऊ.
भाऊ आहे का? ऐकत नाही? अरे दोन मारा ना कानपडीत, काय फरक पडते? तीनशे त्रेपन्नच लागतंय. माझ्यावर पंधरा, मला वाटतं एक्कावन्न त्रेपन्न तीनशे त्रेपन्न आहे. तीनशे त्रेपन्न ठोका एकदा, काय फरक पडणार आहे? नाहीतरी काय जगणार आहे इथून? काय रोज सकाळी जेवा, झोपा आणि उठा, एकदा ठोकून पहा, काय हरकत आहे? हे कायद्याले मानत नाही, कायदा गुंडाळून ठेवतोय. वरचे सगळे साले यांचे बाप आहे. सेवा हमी कायदा आणला. सेवा हमी कायदा काय म्हणतं? अर्ज दिल्यानंतर सात दिवसात उत्तर भेटलं पाहिजे. भेटते का कोणाला उत्तर? फार एकाही सेवा हमी कायद्यामध्ये एका अधिकारावर कारवाई नाही. हे आमचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही रायगडचं उपोषण झालंय, उपोषण झाल्यानंतर मिटिंग झाली आणि साडेतीनशे लोकांनी बोगस प्रमाणपत्र घेतलं दिव्यांगाचं. मुख्यमंत्र्यांना आदेश दिले आठ दिवसात कारवाई करा, झालीच नाही. तुकाराम मुंढे आले, मग कारवाई झाला. असा पाहिजे माणूस. हे आहे पालू घाले. सांगतेच सांगते मुख्यमंत्री, ते ऐकायलाच नाही प्रशासन तयार. आमच्या हाती द्या, एका दिवशी तालावर आणतो. मी जेव्हा आमदार झालो ना भाऊ, गावागावात रावटी घेऊन गेलोय, गावागावात सगळं शाळेतल्या दप्तर गिप्तरासहित स्टेजवर. हे इकून सगळं तहसीलची रांग, इकून बीडीओची रांग, इकडे शाळेची रांग, सगळे एका ठिकाणी. इकून अर्ज आला, इथं अर्ज भेटायचा, लिहून देणारा भेटायचा, ठपका मारायचा, ठपका मारला का समितीवर ते महिना सुरू. ते नायक पिक्चर पाहिला होता मी, अनिल कपूरचा, एक दिवसाचा मुख्यमंत्री. मी म्हटलं सालेला असंच करायचं आपल्याला, आणि तसंच केलंय. पस्तीस हजार जातीचे दाखले दोन महिन्यात दिले, दोन महिन्यात पस्तीस लॅमिनेशन करून. शाळेतच एकाय माणसाला शाळेतून बाहेर नाही लागलं. इच्छा पाहिजे ना, यांचेच जातीचे दाखले काढायचे, यांचेच आयुष्य चाललं जाते, तुमचं काय काढणार आहे? ही अशी सगळी प्रॉब्लेम आहे. तुम्ही.